कोणाला किती दुखापत झाली आहे, कोणाला किती शारीरिक नुकसान झालंय, कोणाचा हात फ्रॅक्चर झालाय, कोणाचा पाय फ्रॅक्चर झालाय, कोणाची पाठ सुजली आहे, कोणाच्या खांदीवरती वळ आहे, ही सगळी माहिती.
आंबेडकर आले, Sujat Ambedkar. अर्धा घंटा थांबा. हां, ठीक आहे, अर्धा घंटा, अर्धा घंटा, अर्धा घंटा.
आणि त्याचबरोबर आपल्या घरात कोणा कोणाला अटक झाली, आपल्या ओळखीमध्ये कोणा कोणाला अटक झाली, ही माहिती वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवा.
ती याच्यासाठी मारा म्हणजे किती वाजता जुन्नर?
मी परत एकदा सांगतो, गाड्यांचं झालेलं नुकसान, घराचं झालेलं नुकसान, आपल्या लोकांना झालेली दुखापत आणि आपल्या लोकांना झालेले अटक याच्याबद्दल आणि जितके पण गुन्हे आपल्या लोकांच्या विरुद्ध आहेत, जितक्या पण लोकांना उचलून पोलिसांनी दिले, त्याची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना, लॉयरांची टीम, वकिलांची टीम उभी करून आपल्या सर्व लोकांना निर्दोष सुटका करून देणं आणि आपल्या झालेल्या नुकसानाची नुकसान भरपाई या सरकारकडनं काढून घेणं याची जबाबदारी वंचित बहुजन आघाडी घेत आहे.
हो. हं? नाही नाही.
अजून मला एक विनंती करायची आहे, ती म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्याच समाजामध्ये खूप विचित्र संघटना आहेत, खूप वेडीवाकडी लोक आहेत आणि त्याचबरोबर काही माथे फिरू लोक सुद्धा आहेत. यांच्या काही चुकीच्या घटनेमुळे समाजाला कालबोट लागू नये किंवा आंबेडकरवादी चळवळीला कालबोट लागू नये याची दक्षता आपण सर्वांनी घ्यावी. जेव्हापासून हे सरकार आलंय आपल्याला माहिती आहे आपल्या जीवावरती टपले. त्यांना बाबासाहेबांचं नाव संपवायचंय, यांना आंबेडकरवाद संपवायचा आहे आणि यांना आंबेडकरवादी सुद्धा संपवायचंय. तुम्ही एक दगड फेकलात, एक जरी काठी उचलली तर यांच्या सहा सहा जीप येऊन आपला अख्खा समाज जेलमध्ये टाकायला तयार आहे. तर मी तुम्हाला एवढी विनंती करतो की यांच्या ट्रॅपमध्ये अडकू नका. अडकणारच का यांच्या ट्रॅपमध्ये? या साल्यांनी संविधान फोडलंय, आपण यांना संविधानाच्याच मार्गाने हरवून दाखवू. कोर्टमध्ये खेचू, कोर्ट केसेस करू, तमाम नुकसान भरपाई मागून घेऊ आणि आपल्या समाजातल्या प्रत्येक माणसाला निर्दोष सुटका करून घेऊ, एवढी आपल्या सर्वांसमोर करतो. आणि मी परत एकदा म्हणतो की वंचित बहुजन आघाडीची लोक येतील त्यांना तमाम माहिती पुरवा. आम्ही वकिलांची टीम उभी करून नुकसान भरपाई करून द्यायचं काम आणि त्याचबरोबर आपल्या लोकांना निर्दोष जेलमधनं सोडून घ्यायचं काम करून घेऊ. कोणीही यांच्या माते भडकू टॅक्टिक्सला अडकू नका. त्यांनी लाख काही करू देत, आपण आपला संविधानाचा रस्ता सोडायचा नाही. त्यांना नुसतं एकच गोष्ट पाहिजे, त्यांची अख्खी फिल्डिंग लागलेली आहे की आपल्यापैकी कोणतरी एक काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल आणि ते परत एकदा कोम्बिंग ऑपरेशन चालू करतील. आपल्याला परवडणारे काय?
आपल्या बापाने या देशाची घटना लिहिली, आपल्या बापाने या देशाचं संविधान लिहिलंय. आपल्या पक्षाचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत बाळासाहेब आंबेडकर, ते स्वतः वकील आहेत, कायदे तज्ञ आहेत आणि त्यांनी संविधानाला हात लावले. आता आपण संविधानाच्याच मार्गाने ही लढाई लढू, जिंकू आणि या हरामखोरांना त्यांची जागा दाखवू. म्हणून मी परत एकदा विनंती करतो जाता जाता की वंचितच्या लोकांना सगळी जी माहिती असेल नुकसानाबद्दल, तुमच्यावरती झालेल्या हल्ल्यांबद्दल आणि आपल्या लोकांवरती केलेल्या गुन्ह्यांबद्दल, ती माहिती आम्हा सर्वांना पोचवा आणि ह्या कोर्ट केसेस लढून जिंकण्यासाठी आम्हाला सहकार्य करा, एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.